अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी बी महाजन. भाग तेरावा. हरू नकोस, संकटावर उभं रहा. अतुल देसले नामक पंचवीस वर्षाच्या तरुण मुलाची तेरा जानेवारी दोन हजार तेरा रोजी रात्री बारा वाजता भेट झाली. धुळे महानगरपालिकेने माईचा सन्मान आणि आत्मकथनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. धुळ्यातील राजर्षी शाहू महाराज कला मंदिरात हा सोहळा रात्री नऊ वाजता आटोपला. आम्ही शासकीय विश्रामगृहात मुक्कामी आलो. म न पातील विरोधी पक्षनेते श्री रवींद्र काकड आणि नगराध्यक्षा सौ मंजुळाताई गावित यांनी कार्यक्रमासाठी खूप परिश्रम घेतले होते. रात्री बारा वाजता अतुल मोटारसायकलने विश्रामगृहात आला. माईला भेटला. नतमस्तक होऊन त्याने काही आर्थिक योगदान अर्पण केले आणि म्हणाला, माई, ही माझी मेहनतीची पहिली कमाई. तूच दाखविलेल्या मार्गावर चालायला शिकलो, स्वावलंबी बनलो. या महिन्याची जमा झालेली ट्युशन फी तुला अर्पण करण्याची मनोमन इच्छा होती. ती आज तुझ्या आशीर्वादाने पूर्ण करतोय. माई त्याच्या पाठीवरून आशीर्वादाचा हात फिरवत एवढीच म्हणाली, अरे अतुल, जीवनात हरायचं नसतं, संकटावर पाय रोवून उभं राहायचं असतं. संकटाची उंची कमी झाली की आपल्याला श्वास घेता येतो. अनमोल जीवन का संपवायचं? अरे आयुष्यात येणारी संकटं पेलायला शिक, त्यातच तुझ्या प्रगतीचा मार्ग आहे. अतुल म्हणाला, माई, तुला पुण्यात येऊन भेटलो, त्या भेटीत तू जगण्यासाठी दिलेली हिंमत, धैर्य, आत्मविश्वास, आत्मबळ घेऊनच मी माझ्या गावी आलो. एक आठवड्याच्या आत सिंधुमाय क्लासेस नावाने शिकवणी वर्ग सुरू केले. आज माझ्याकडे दोनशे विद्यार्थी आहेत. केवळ तुझं नाव मी क्लासेसला दिलं आणि विद्यार्थ्यांचा लोंढा सुरू झाला. मला नवीन प्रवेश थांबवावे लागले. महापालिकेने आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्याची बातमी वृत्तपत्रात वाचली आणि तुला भेटण्याची तीव्र ओढ मला इथपर्यंत घेऊन आली. बस, मला अन्य काहीही नको, केवळ तुझे आशीर्वाद हवे आहेत. माईनं अतुलला पुन्हा धीर दिला. प्रामाणिक प्रयत्न आणि जिद्द उराशी बाळग असा मोलाचा सल्ला दिला. तो निघताना माई म्हणाली, तू गावी जाणार कसा? माई, मी बाईक आणली आहे. अतुल. मध्यरात्रीची वेळ आहे. बाहेर थंडीचा गारठा आणि अतुलच्या अंगावर ना स्वेटर ना मफरल. माईनं तिच्या अंगावर असलेली सत्काराची किमती शाल अतुलच्या अंगावर पांघरली आणि हळू जा रे अतुल म्हणत त्याला निरोप दिला. अतुल गेस्ट हाऊसच्या बाहेर पडला तसं मी आणि विनय दोघेही त्याला मुख्य गेटपर्यंत सोडायला गेलो. तिथं मी अतुलला विचारलं की तुझी आणि माईंची भेट आधी कोठे झाली होती का? त्यावर अतुलने त्याची कहाणीच सांगायला सुरुवात केली. धुळे जिल्ह्याच्या सिंदखेड तालुक्यातील सवाई मुकटी हे माझं गाव. थोडीफार शेती आणि राहण्याचं घर एवढीच काय ती प्रॉपर्टी. शेतीवर अवलंबून असलेलं आमचं मध्यमवर्गीय कुटुंब. माझ्या वडिलांनी शेतात काबड कष्ट करून आम्हा भावंडाचं शिक्षण केलं. मी डी एड पदवीधारक आहे. अनेक शिक्षण संस्थांमध्ये प्रयत्न करूनही नोकरी नाही लागली.
माझं वय पंचवीस वर्षांचं, पण बेरोजगार असल्याने अनेक वाईट विचार मनात येऊन मन उदास व्हायचं. भविष्याच्या काळजीनं मला चिंताग्रस्त केलं होतं. मागच्या सहा महिन्यात तर खूपच नैराश्य आलं होतं. नैराश्याच्या गर्तेत मनात आत्महत्येचे विचार थैमान घालीत. नोकरी नसल्यानं कुटुंबात आणि समाज माध्यममध्येही मानहानीचे प्रसंग येत. अशाच वैफल्यग्रस्त अवस्थेत मी घरी एकटा टी व्ही पाहत असताना झी मराठी वाहिनीवर माईच्या जीवनावर आधारित मी सिंधुताई सपकाळ हा मराठी सिनेमा पाहिला. त्या चित्रपटानंतर नेटवरून माईचा पत्ता मिळवला आणि त्याच्या संस्थेत फोन केला. ममताताई सपकाळ यांच्याशी बोललो. मला तातडीने माईंना भेटायचं आहे असं सांगितलं. तेव्हा माईंनी मला माई दौऱ्यावर आहेत, आज उशिरा रात्री पुण्यात येतील असे सांगून संपर्काकरिता माईंचा मोबाईल क्रमांक दिला. मी तत्काळ माईंना फोन केला. नशीब माझं की माईनीच फोन घेतला. मी माईंना थोडक्यात माझी कहाणी सांगितली आणि आज आत्महत्या करून जीवन संपवावं असा निराशाग्रस्त विचार बोलून दाखविला. माई एवढंच म्हणाल्या, आत्महत्या करण्यापूर्वी एकदा तरी पुण्यात येऊन भेट. उद्या सकाळी दहा वाजता हडपसरला ये. आपण तुझ्या समस्येवर चर्चा करून मार्ग काढूया. मी मनोमनी विचार केला की मरायचं तर निश्चितच आहे, पण उद्या सकाळी माईंना भेटू आणि मग जीव देऊ. मी रात्रीच्या लक्झरीने पुण्याकडे निघालो. प्रवासात डोक्यात नको हे जीवन आणि नको हे आयुष्याची ससे होलपट असं वाटायचं. सकाळी आठ वाजता हडपसरला माईच्या संस्थेत पोहोचलो. प्रथम विनयशी भेट झाली. रात्रीचा प्रवास करून माई उशिरा पुण्यात पोहोचल्या होत्या. विनयने माईंना मी आल्याचं सांगितल्याबरोबर त्या उठून बाहेरच्या खोलीत आल्या. प्रवासाचा क्षीण आणि थकवा माझ्या चेहऱ्यावर जाणवत होता, पण ते सर्व बाजूला ठेवून माई म्हणाल्या, अतुल कसा आहेस? काल संध्याकाळी माझा चित्रपट पाहिलास ना? माझ्या आयुष्यातील ते भयानक दिवस आणि प्रसंग तू पाहिलेस का? खरं तर मी मरायला पाहिजे होतं. अयशस्वी आत्महत्येचा प्रयोग संपल्यानंतर मी तुझ्यासमोर जिवंत आहे ना, आणि आज एकटी नाही तर हजारोंना जगवते आहे. तू माझ्यापेक्षा जास्त शिकलेला उमदा तरुण आणि मृत्यूची भाषा करतोस. तुझ्याकडे डी एडची पदवी आहे, नोकरी नाही लागली म्हणून काय झालं? तू शिक्षणाच्या माध्यमातून मुलांच्या शिकवण्या घेऊ शकतोस, त्यांचं शैक्षणिक आयुष्य समृद्ध करू शकतोस. उठ अतुल, उभा राहा आणि जिद्दीनं कामाला लाग. माझा आशीर्वाद आणि सदिच्छा आहेत तुझ्या पाठीशी. तुझ्या गावातील प्रत्येक मुलगा सुशिक्षित सुसंस्कृत झाला पाहिजे असं काहीतरी समाजासाठी भरीव कार्य कर. मग बघ जीवन किती सुंदर आणि सुसह्य बनतं. माईचा प्रत्येक शब्द माझ्या मनाचा आणि हृदयाचा ठाव घेत होता.
माईने सुचविलेल्या मार्गाने देखील जीवन समृद्ध बनवता येईल असा सकारात्मक विचार मनामध्ये ठाम होऊ लागला. माईच्या शब्दांनी मला आत्मबळ दिलं. माझा आत्मजाणीवा क्षमता, विचार, भावना मजबूत झाल्या. मला धीर आला. मी माईंना नमस्कार केला आणि ती हिंमत, तो धैर्य घेऊन गावाला परत आलो. दुसऱ्या दिवसापासून सिंधुमाई क्लासेस नावाने शिकवणी वर्ग सुरू केले. गावातून चांगला प्रतिसाद मिळाला. पहिल्याच महिन्यात दीडशे दोनशे विद्यार्थी शिकवणी वर्गात येऊ लागले. मोठ्या उत्साहाने मी त्यांना शिकवू लागलो. अवघ्या एका प्रचंड एका महिन्यातच क्रांती घडली. माझा आनंद, जगण्याची आशा वाढत गेली. आज मी खूप खुश आहे. धुळ्यातील कार्यक्रमाची बातमी वाचली आणि माईंना भेटायला आलो. अतुलची ही कहाणी ऐकून मी देखील भारावून गेलो होतो. पुण्याला भेटीन माईन अतुलच्या मनामध्ये पेटवलेली जगण्याची ज्योत प्रज्वलित झालेली पाहिल्यावर आनंद झाला. त्याला सांभाळून जा म्हणत निरोप दिला. पुढे अतुल धुळे जिल्ह्यातील कार्यक्रमामध्ये माईला भेटायला येत असे. आठ फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी आम्ही माईसह सिंदखेड तालुक्यातील सवाई मुकटी येथे अतुलच्या घरी जाऊन त्याच्या आई वडिलांनाही भेटलो होतो. असा हा माईनं उभा केलेला अतुल आज एका आश्रमशाळेत व्यवस्थापकपदी नोकरी करतोय. माईने समाजामध्ये असे अनेक अंकुर जतन केले आहेत. त्यांच्या जीवनात परिवर्तनाचं बीज पेरून ते आज स्वाभिमानाने उभे आहेत. माईच्या संपर्कात आलेल्या.